नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मी तर एकदम मस्त आहे. Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सूर्यवंशी आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. मंडळी, आपण बघत आहोत भाग्यदेवता आणि त्याचे उपाय, लग्नदेवता आणि त्याचे उपाय आणि धनदेवता आणि त्याचे उपाय. हे आपण सगळे बघत आहोत एक यशस्वी व्यक्ती बनण्यासाठी लागणाऱ्या या सर्व महत्त्वाच्या गोष्टी. पुन्हा एकदा मी या सगळ्या गोष्टींचं रिव्हिजन करतो, कारण आज आपण बघणार आहोत शेवटचं लग्न म्हणजे मीन लग्नासाठी. आपणाला यशाची व्याख्या जर करायची असेल तर मी जागतिक पातळीवरचं सांगतो, फक्त वैयक्तिक नव्हे, सगळ्या व्यक्तींना हे लागू पडेल अशा प्रकारचं आहे की यश म्हणजे नेमकं काय, यशाची व्याख्या काय, कोणत्या व्यक्तीला यशस्वी म्हणता येईल, सक्सेसफुल पर्सन म्हणता येईल. तर त्यासाठी महत्त्वाचे सहा मुद्दे कव्हर करायला पाहिजेत. हे सहाच्या सहा मुद्दे ज्यावेळेला तुम्ही कव्हर कराल म्हणजे पूर्ण कराल, म्हणजेच त्याच्यावरती तुम्ही वर्कआउट कराल तर आणि तरच तुम्हाला यशस्वी पर्सन म्हणता येईल, हे लक्षात ठेवा. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे शरीर म्हणजे तन. हे चांगलं असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या आहेत, आणि शरीरच जर चांगलं नसेल तर मग काहीच उपयोग नाही, बाकीचं तुमच्याकडं अब्जावधी रुपये जरी असतील तरी काही उपयोग नाही आहे. म्हणून शरीराला सगळ्यात प्रथम प्राधान्य दिले गेले. हे प्रॅक्टिकली आणि आध्यात्मिकली ह्या दोन्ही गोष्टीतून मी तुम्हाला सांगतो की शरीराची जपणूक, शरीरावरती प्रचंड प्रेम करणं गरजेचं आहे. आपण देवानं फुकट दिलेल्या या शरीराची किंमत नाही करू शकत, पण कधीतरी डेंटिस्टकडे जाऊन बघा, एखादा दात जरी बसवायचा असला तरी ते किती रुपये घेऊ शकते. एखाद्या ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे जाऊन बघा, डोळ्यांच्या डॉक्टरकडे, एका डोळ्यासाठी किती रुपये घेतील. एका हार्ट स्पेशालिस्टकडे जाऊन बघा, एका हार्टसाठी किती रुपये घेतील. कधीतरी आजारी पडून बघा, म्हणजे आपल्या शरीराची त्या पार्टची तुम्हाला काळजी कळेल, महत्त्व कळेल. हे मी सगळं वाईट अर्थानं सांगत नाही आहे, हे चांगल्या अर्थानं सांगतोय की परमेश्वरानं आपल्याला ते दिलं आहे तर आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे ना. तर हे शरीर दिलं आहे, प्रत्येक अवयवाची, प्रत्येक पेशीसाठी आपण झगडलं पाहिजे, प्रत्येक पेशीवरती काम केलं पाहिजे. आता आज हे बारा लग्न संपल्यानंतर उद्यापासून आपण या सहा मुद्द्यापैकी जो पहिला मुद्दा आहे शरीर, त्याची सुरुवात करायची आहे. असे वन बाय वन आपण घेणार आहोत. तर हे पा हे सहा जे मुद्दे आहेत त्यापैकी पहिला मुद्दा आहे तो शरीर. शारीरिक स्वास्थ्य असेल तर दुनिया सगळी चांगली आहे आणि शारीरिक स्वास्थ्य नसेल तर काहीच उपयोग नाही आहे. नंबर दोन, मानसिक स्वास्थ्य. नुसतं शरीर चांगलं असून उपयोग नाही आहे, नुसतं शरीर निरोगी असून उपयोगी नाही आहे. आणि शरीर चांगलं याचा अर्थ काय? हे वरून जे दिसतंय हा एक्सटर्नल ॲपिअरन्स म्हणजे शरीर नव्हे. तुम्ही तुमच्या शरीरातल्या, तुमच्या संपूर्ण शरीरातल्या सगळ्या अवयवामध्ये असलेल्या सगळ्या पेशी, बघा मी काय म्हणतोय पुन्हा एकदा ऐका, तुमच्या शरीरातल्या प्रत्येक अवयवामधल्या प्रत्येक पेशी ज्या वेळेला निरोगी आणि दीर्घायुषी असेल त्यावेळेला तुम्ही निरोगी असाल, तोपर्यंत तुम्ही निरोगी नाही आहे. दुसरा मुद्दा आहे मानसिकदृष्ट्या. नुसतं शरीरच चांगलं निरोगी असून उपयोगाचं नाही आहे, ते दीर्घायुषी तर हवंच हवं, परंतु आतमध्ये वसणारं जे मन आहे ते मन अगदी प्रगल्भ पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, स्थितप्रज्ञ पाहिजे. कोणत्याही चांगल्या अथवा वाईट गोष्टीचा त्याच्यावरती कुठलाही परिणाम नाही झाला पाहिजे. म्हणजे आनंदामध्ये जास्त हुरळून नाही जायचं आणि दुःखामध्ये जास्त त्रास नाही करून घ्यायचा. हे बॅलन्स करता येणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम झाला म्हणता येईल, सुदृढ म्हणता येईल. ते कसं करायचं ते पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये येत राहील. तिसरा पार्ट आहे शारीरिक झालं, मानसिक झालं, तिसरा पार्ट महत्त्वाचा आहे तो म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं.
काळ बदलला आहे. पन्नास एक वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती. त्यावेळेला आर्थिक कंडिशन जर वीक असेल तर ठीक आहे, अडचण येत नव्हती. पण आज तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावे लागतात. पैशाशिवाय तुम्हाला या जगामध्ये कुणीही काय किंमत देऊ शकत नाही. असेल पैसा तो वरी बैसा अशी स्थिती आहे. काळाच्या प्रवाहाबरोबर जायला पाहिजे. तर हा पैसा आज संपूर्ण पृथ्वीवरती सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे. तर त्याचं उत्पन्न कसं वाढवायचं, खर्च कसे करायचे, बॅलन्स कसा करायचा आणि लक्ष्मीला आपल्या घरी स्थिर कसं करायचं, या गोष्टी देखील नंबरप्रमाणे येत राहतील. तर तीन नंबरला आहे आर्थिक बाजू, भर भक्कम फायनान्शियल स्ट्रॉंगनेस. चौथा पार्ट आहे फॅमिली, म्हणजे कौटुंबिक स्वास्थ्य. तुमचं शारीरिक असलं, तुमचं मानसिक असलं, तुमचं आर्थिक असलं, पण तुमचं कौटुंबिकच स्वास्थ्य नसेल की तुमचे आई वडील बायको मुलं हे जर नसेल आणि तुम्ही एकटा असाल, या सगळ्या असण्याला काही अर्थ नाही आहे. यासाठी कौटुंबिक स्थिती चांगली असणं गरजेचं आहे. म्हातारे का असणं पण आई वडील असणं खूप गरजेचं आहे. काका काकी असणं, मावसा मावशी असणं, भाऊ बहीण असणं, मुलं बाळं असणं, गुरंढोरं असणं हे फार गरजेचं आहे. एवढंच नव्हे, शेजारी पाजारीसुद्धा असणं खूप गरजेचं आहे. थोडंसं बारीक विचार करून बघा, थोडी कल्पनाशक्ती वापरून बघा. यातलं जर कुणीच नसेल आणि तुम्ही एकटे असाल, तुम्हाला प्रचंड त्रास होईल, नाही उपयोगाच नाही. हे कौटुंबिक. पाचवं सामाजिक. या समाजामध्ये, या देशामध्ये तुम्हाला ज्यावेळेला वावरायचं असतं त्यावेळेला एक चांगलं स्टेटस तुम्हाला निर्माण करावं लागतं. एक चांगली व्यक्ती म्हणून तुमच्याकडं बघणं गरजेचं आहे. नाहीतर रस्त्यानं जाताना तो बघा हो चाललाय तो, असं कुणी म्हणू नये. आदरानं तुमच्यापुढं मान झुकवावी, प्रेमानं तुम्हाला चहा पाजावा, प्रेमाचे दोन शब्द बोलावेत. कुणाच्याही संकटकाळी तुम्हाला त्यांनी अगदी हक्कानं हाक मारावी, जनतेची सेवा करावी, प्रत्येकाच्या अडीनडीला आपण उपयोगी पडावं. कुठल्याही रूपानं तुम्ही उपयोगी पडा, पण पडा, हे खूप गरजेचं आहे.
त्यासाठी सामाजिक स्वास्थ्य म्हणूया आपण त्याला. आणि शेवटचं, हे सगळं व्यवस्थितपणे हँडल होणं आणि व्यवस्थितपणे जमून येणं यासाठी भगवंताची प्रार्थना, आध्यात्मिक आध्यात्मिक प्रगतीशिवाय यातली कुठलीच गोष्ट तुम्हाला नाही जमू शकत. ही एकमेव जरी तुम्ही गोष्ट केली तरी या सगळ्या गोष्टी आपोआप तुमच्या पाठीमागं धावत येतील. आणि ते अध्यात्म वाटतं तेवढं ते सोपं नाही आहे. नुसतं जप करत बसलं रामनामाचा म्हणजे तर होत नाही आहे. माझ्याकडे कित्येक लोक येतात, लाखो कोटीमध्ये काही काहींचा जप झालाय तरीही त्याची फलप्राप्ती मिळत नाही आहे. मग मंत्र खोटे आहेत का हो? देवता खोटे आहेत का हो? मग तुम्ही म्हणाल की देवता तर खोटे नाहीत, मंत्रही खोटे नाहीत, पण आम्ही जप पण केलाय पण ते आलेही नाही आहेत, प्रॉब्लेम्स तर आहेतच. एकच सांगतो, कधीतरी विचार करा, बटन दाबलंय, लाईट लागत नाहीये. हं? बटन दाबलंय तेही बरोबर आहे, लाईट लागली नाही तेही बरोबर आहे, पण कधीतरी हा विचार केला का की कुठंतरी काहीतरी चुकतंय, कुठेतरी फॉल्ट आहे? ज्यावेळेला हे कळेल ना त्यावेळेला तुम्ही सद्गुरूंना बोलवाल. सद्गुरुरूपी वायरमनना तुम्ही बोलवा, त्यांना हा प्रॉब्लेम सांगा. ते सद्गुरुरूपी वायरमन बटनापासून लॅम्पपर्यंत सगळं वायरिंग चेक करतील, कुठं फॉल्ट आहे ते सांगतील, फॉल्ट काढतील आणि नंतर मग तुम्ही बटन दाबा, लाईट लागायलाच पाहिजे. हे खरे सद्गुरू आहेत, त्याला खरे सद्गुरू म्हणायचे. हे आता मार्केटमध्ये जे भेटतात ना, कुणी भस्म लावून तर कुणी दाढी वाढवून तर कुणी भगवी कपडे पांघरून, बघा तुम्ही जाऊन त्यांच्याकडं, खऱ्या अर्थानं ते सद्गुरू आहेत का? आज एक तो व्यवसाय बनला आहे, पैसे मिळवण्याचा एक धंदा बनला आहे तो. एक कातडं पा वाघाचं कातडं पांघरलेले ते कोल्हे आहेत, लक्षात घ्या. सावध राहा अशापासून. सगळे तसे नाही आहेत, पण काही अपवादच सोडले तर बाकीचे सगळे तसे आहेत. अपवादात्मक जे आहेत ते खूप चांगले आहेत. भले त्यांच्या अंगामध्ये कपडे असतील, कपडे नसतील, दाढी असेल, दाढी नसेल, भस्म असेल, भस्म नसेल, पण या सगळ्याच्या अंतरंगामध्ये आत जे आहे ते तुम्हाला उपयोगाचं आहे. हे बाह्य जे आहे ते तुम्हाला उपयोगाचं नाही आहे. आत जे आहे, सद्गुरूंच्या आत जे आहे, इथं जे आहे ते महत्त्वाचं आहे.
त्यांचं नाक लांबडं आहे का हे महत्त्वाचं नाही आहे, ते रंगानं गोरे आहेत का काळे आहेत हे महत्त्वाचं नाही आहे, ते अंगावर कुठले कपडे घातलेत हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांना दाढी आहे की नाही हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांच्या पाठीमागं किती शिष्य आहेत हे महत्त्वाचं नाही आहे, त्यांच्या इथं जे आहे आणि ते योग्य आणखीन चांगलं समाजासाठी आहे ते तुमचे सद्गुरू म्हणता येईल. असे सद्गुरू ज्या वेळेला तुम्हाला भाग्यानं लाभतील, भाग्यानं म्हणतोय मी, असे सद्गुरू तुम्हाला ज्या वेळेला भाग्यानं लाभतील त्यावेळेला तुम्ही बटन दाबल्यानंतर लाईट हा लागलाच पाहिजे. आजपर्यंत किती लोकांनी गुरुदीक्षा घेतलेली आहे बघा, किती लोकांना सद्गुरू भेटलेत बघा. आपण I am on the proper way of spiritual science हे कधीतरी स्वतःला विचारून बघा की मी आहे का या योग्य मार्गावरती, माझी गाडी चाललेली आहे का, हे स्वतः कधीतरी तपासून पण बघायला पाहिजे. आंधळी भक्ती उपयोगाची नाही आहे. नाहीतर वयाच्या ऐंशी नव्वदाव्या वर्षी देखील आपल्याला कळून चुकतं सगळंच फेल गेलं, काही उपयोगच नाही आहे. झाले तसं. आज अनेक म्हाताऱ्या लोकांना मी भेटलोय, सगळ्यांची अवस्था ही अशीच आहे, अपवाद एखाद दुसरा. तर तुम्हाला सांगायचं आहे की आध्यात्मिक पातळी ही सहा नंबरची पातळी आहे, फार उच्च लेवलची पाहिजे. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. नुसतं गीत नाही आहे हे, अनुभूती घेऊन बघा. ज्ञानेश्वरी नुसता ग्रंथ नाही आहे, अनुभूती घेऊन बघा. एक तरी ओवी अनुभवावी हे माऊलीनंच सांगितलेलं आहे आणि ते कुणीच करत नाही, हे दुर्दैव आहे. तुकाराम महाराजांची गाथा अनुभवून बघा, नुसतं वाचून नका काढू. गुरुचरित्र ग्रंथ नुसता वाचून पहिल्यांदा काढा, मग त्याची पारायण करा, काय करायची ती. हजारो लोक आहेत पारायण करतात आणि त्रास होतो. देवाची भक्ती केल्यानंतर त्रास होतो. कधीतरी विचार करून बघितलंय का की का त्रास होतो? योग्य व्यक्तीला कधी भेटलात का? शंकेचं कधी निरसन झालं का? ती माऊली कधी आपल्याला भेटले का हो? भेटेल, भेटेल. या सहा गोष्टीवरती काम करा. थोडंसं मी मला गुळमुळीत बोलणं नाही आवडत पण नाही, जमत पण नाही. जे असेल ते रोखठोक, थोडंसं कटू वाटेल, पण हेच सत्य आहे, हाच मार्ग आहे, योग्य मार्ग आहे. इतर नाहीत कुठलेही मार्ग. शॉर्टकट कुठेही नाही आहे आणि जाऊच नका तुम्ही. कशाला पाहिजे शॉर्टकट?
तर हे सहा मुद्दे आहेत. आता आपण मूळ आमच्या मुद्द्याला येऊया की आज मीन लग्नासाठी आपण बघत आहोत. मीन लग्नाच्या व्यक्तीने दत्तगुरूंची भक्ती करायची आहे शारीरिक स्वास्थ्यासाठी. त्याच्यामध्ये जप, जाप, होम, हवन, दान, धर्म, मंत्र, तंत्र, कवच, दत्त बावन्नी, पौर्णिमेचं उपवास, औदुंबर म्हणजेच उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा. इथं दत्तगुरूंची भक्ती करू शकता, स्वामी समर्थांची भक्ती करू शकता, गजानन महाराजांची भक्ती करू शकता, साईबाबांची भक्ती करू शकता, तुमच्या सद्गुरूंची भक्ती करू शकता. आणि भक्ती करणं म्हणजे पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा म्हणजे भक्ती नव्हे हो. तुम्ही सद्गुरू करून घ्या, ते तुम्हाला सांगतील भक्तीचा खरा अर्थ. ही पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा म्हणजे नाही भक्ती. भक्ती अजून खूप पुढे आहे. हे पहिली दुसरी आहे ही स्टेप. तुम्हाला अकरावी बारावी ग्रॅज्युएट आणि पुढं पी एच डी करायची आहे तेव्हा कुठं तो परमेश्वर तुम्हाला गावेल, तोपर्यंत नाही. दत्तगुरूंची भक्ती करा. त्याचबरोबर भाग्यदेवता जी मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या भाग्यदेवतेची उपासना करणं मीन लग्नाच्या व्यक्तीसाठी खूप फायदेशीर आहे. आणि त्याचबरोबर धनदेवता जी आहे तुमची ती गणपती आहे किंवा दुर्गामाता आहे. तर गणपती, दुर्गामाता, दत्तगुरू आणि भाग्यदेवता यांच्या उपासना चालू ठेवा. त्याच्यामध्ये उपवास देखील येऊ शकतो, ग्रंथ वाचन येऊ शकतं, तीर्थयात्रा येऊ शकतात, दे देवाला अभिषेक येऊ शकतात, दानधर्म येऊ शकतो. पण दानधर्मामध्ये एक लक्षात घ्या, आपल्या भाग्यदेवतेचं दान कधीही करू नका, नाहीतर तुमचं भाग्य गेलं म्हणून समजा. आजपर्यंत माहीत नव्हतं, ठीक आहे, इथून पुढे तर नका देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला यातलं काही कळालंच नसेल तर मला तुम्ही कॉल देखील करून विचारू शकता. मला जेवढं जमेल तेवढं यथाशक्ती यथामती मी माझ्याकडून तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. ओके, सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद अँड बेस्ट लक.